नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता डॉक्टरांनी सल्ला दिल्यानुसार आता पारितोष आणि अमोली मात्र विचार करू लागतात, कारण ते बाळ खूपच रडत असतं आणि आता त्या दोघांना सहन होत नसतं. तेव्हा अमोली म्हणते, देवाने आपल्याला हे बाळ तर दिलं आहे, पण जर हे आपल्या पोटी जन्माला आलं असतं तर किती बरं झालं असतं ना. याची ही भूक मला बघवत नाही आणि आता काय करू मी याची भूक भागवण्यासाठी मला खरंच कळत नाही. दुसरीकडे मात्र आता भूमीला खूपच त्रास होत असतो आणि ती आकाशला म्हणत असते, तू काही कर पण मला बाळाला पाजायचं आहे, मला त्रास होतो आहे. पण आकाश म्हणतो, पण मी आत्ता कुठून आणू बाळाला? तिथे आत्या आता भूमीला दिसतात आणि ती खूपच ओरडू लागते, आत्या तुम्हाला तरी माझी अवस्था समजते आहे ना, तुम्ही सांगा ना आकाशला की मला काय त्रास होतो आहे. तेव्हा लगेचच ती आत्याला मिठी मारते आणि आत्याही भूमीला जवळ घेते आणि म्हणू लागते, हो मला कळतो आहे ग तुझा त्रास. आणि मनातून मात्र आत्या खूपच खुश होत असते. इकडे मात्र आता आकाश डॉक्टरांचा सल्ला घेण्याचा विचार करतो. दुसरीकडे पारितोष आणि अमोलीचं बोलणं मात्र त्यांची काम करणारी बाई ऐकते आणि ती त्यांना सांगते की साहेब तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक सल्ला देऊ का? तर ते म्हणता बोला. तर त्यावर ते म्हणतात, अशी कोणीतरी बाई तुम्ही बघा जी नुकतीच बाळंतीण झाली असेल. तर तेव्हा लगेचच अमोली म्हणते, पण अशी बाई का तयार होईल आमच्या बाळाला दूध पाजण्यासाठी? तेव्हा मात्र आता पारितोषच्या मनामध्ये लवकरच भूमीचा विचार येताना आपल्याला दिसणार आहे. दुसरीकडे मात्र होळीचा सण साजरा करण्यावर विषय सुरू असतो. तेव्हा इकडे पौर्णिमा खूपच चिडते, तुम्हाला अभिजितच्या जाण्याचं काही दुःख आहे की नाही? तेव्हा आजी म्हणते, आम्हाला आहे दुःख, इकडे भूमीने पण तिचं बाळ गमावलेलं आहे, पण मग ती पण अशी वागते आहे का? आम्हाला कळतं आहे सगळं, असं म्हणून आता ते पौर्णिमालाच खडसवतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता गुरुजींनी मात्र भूमी आणि आकाशकडे शगुनाचा नारळ दिलेला असतो आणि हा तुम्ही होळीत टाका, यामुळे तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण मिळणार आहे असं ते सांगतात. दुसरीकडे आता टेरेसवर तिघीजणी बोलत असतात तेव्हा रागिणी म्हणते, जर असं काही झालं ना तर मात्र आपलं काही खरं नाही, कारण गुरुजींचं भविष्य हे कधीच खोटं ठरत नाही. आणि आता त्या तिघींचं बोलणं भूमी मात्र ऐकताना आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. आणि भूमीला तिथे बघून रागिणी, पौर्णिमा आणि नीलांबरीला मात्र प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.